हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. झटकीपट बनवूया व न खाणारेही खातील अशी पालक पनीरची भाजी. कढईत आपण ठेवूया. पाण्याला छान उकळी आली आहे, तर आपण हा पालक जास्त वेळ न शिजवता फक्त थोडासा हे करून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. तो स्वच्छ पाण्याने धुवून, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. अशा पद्धतीने फक्त वर खाली करायचे. गॅस बंद करूया. राईस टाकून घेतलेले पाण्यामध्ये. पालक लगेचच आपण यामध्ये टाकून घेऊया. तेल टाकून घेऊया. लवंगा, जिरे आणि दोन तमालपत्र, लसणाच्या कांड्या, चिमूटभर हिंग, हे मिरचीचे तुकडे, ठेचलेला आलं लसूण. अशा पद्धतीने आता हे सर्व साहित्य असं छान हे करून घ्यायचं. त्यामध्ये टाकूया हा बारीक चिरलेला कांदा, दोन चमचा मीठ. जास्त पण मीठ नाही टाकायचं, पालकामध्ये पण थोडंसं, पालकामध्ये थोडं मीठ जर जास्त झालं तर मग चव बदलते. त्यामध्ये टाकून घेऊया बटर. आता कांदा छान परतून घेऊया व्यवस्थित. पालक मिक्सरमध्ये टाकलाय तर त्यामध्ये हे दोन तीन बर्फाचे खडे पण टाकून घेणार आहोत, त्यामुळे पालक काळा पडत नाही. हा बारीक केलेला पालक टाकून घेऊया. मस्त दिसतोय ना कलर. हा पालक टाकून झालाय तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. एकदा छान अशी उकळी आली आहे तर आपण हे पनीरचे पीस त्यामध्ये टाकून घेऊया.
छान अशी उकळी पण आली आहे. तर आपली ही पालक पनीरची भाजी खाण्यासाठी तयार. किपट बनवा पालक पनीरची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक
लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसह. Thank you.